अमरावती महानगरपालिकातर्फे शाळांमध्ये राष्ट्रीय जंतनाशक मोहीम, मुलामुलींना जंतनाशक औषध देऊन सशक्त दृढ करण्याची मोहीम. बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय जंतनाशक दिवस निमित्ताने शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक अंतर्गत association Urdu girls high school, Chandni Chowk तसेच महानगरपालिका हिंदी प्राथमिक व माध्यमिक शाळा पठाणपुरा येथे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, शिक्षणाधिकारी डॉक्टर प्रकाश मेश्राम, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, साथरोग अधिकारी Dr Rupesh Khadse व शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक येथील स्त्री वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निगार खान यांचे पुष्पगुच्छ देऊन शाळेतील प्राचार्य व शिक्षक वृंदांनी स्वागत केले. शहरी आरोग्य केंद्र पठाण चौक या कार्यक्षेत्रामधील स्त्री वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निगार खान यांच्या मार्गदर्शनाखाली शाळांमध्ये जंतनाशक गोळ्या देण्यात आल्या. Association Urdu girls high school, मनपा हिंदी प्राथमिक व माध्यमिक शाळा, शासकीय विद्यानिकेतन school Pathanpura, national Urdu girls high school, Priyadarshini school, Sufiya Urdu प्राथमिक शाळा छायानगर व पाटीपुरा, मनपा उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विज्ञान व इंग्लिश, मनपा उर्दू मिडल डिजिटल स्कूल नंबर 8, अंजुमन उर्दू शाळा, Raunak English school, Jamil colony, little drop school, Manoharlal Naik Urdu प्राथमिक शाळा, परमवीर चक्र अब्दुल हमीद उर्दू प्राथमिक शाळा गुलिस्तानगर, मनपा अलबदर उर्दू शाळा नंबर 9 नूरनगर व सर्व अंगणवाडी येथे राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त सर्व शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना जंतनाशक गोळींचे महत्त्व तसेच जंतनाशक गोळी खाण्याचे फायदे व आपलं आरोग्य निरोगी कसं राहील याबद्दल योग्य मार्गदर्शन केलं. यावेळी डॉक्टर निगार खान, स्त्री वैद्यकीय अधिकारी, सार्वजनिक आरोग्य परिचारिका श्रीमती संगीता फुंडे, आरोग्य सेवक श्री DM Barde, Shri Shahrukh Pathan, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी श्री प्रशांत टोके, औषध निर्माण अधिकारी, आरोग्य सेविका श्रीमती सुशीला दामले, श्रीमती वैशाली बुरुणासे, श्रीमती वैशाली निमकर, श्रीमती मीनल राऊत, श्रीमती दीपा खिराडे व सर्व आशाताई यावेळी उपस्थित होते.